भुजबळांनी गौप्यस्फोट केला की मी सतरा नोव्हेंबरलाच राजीनामा दिलाय, आरक्षण लढ्यात येण्यापूर्वीच मी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. कसं पाहता या वक्तव्याकडे?
मला वाटतं की राजीनामा दिल्याची काही मला माहिती तर नाही आहे, पण छगन भुजबळ आपले चांगले मित्र आहेत आणि त्यांनी ओबीसीच्या प्रश्नावर अनेक वर्षांपासून लढा दिलेला आहे. त्यांनी ओबीसीच्या प्रश्नावर शिवसेनेमध्ये असताना ज्यावेळेला ओबीसीच्या आरक्षणाच्या संबंधातला मुद्दा पुढे आला त्यावेळेला शिवसेनेने त्याला विरोध केलेला होता. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या शिवसेनेमध्ये राहू नये म्हणून त्यांनी शिवसेना सोडली होती आणि ते काँग्रेसमध्ये आले होते. ते ज्यावेळेला मी मंत्री होतो त्या मंत्रिमंडळामध्ये शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ होते. त्यामुळं त्यांनी राजीनामा दिलेला आहे का नाही मला काही माहीत नाही आहे, पण मला वाटतं त्यांनी राजीनामा देऊ नये, त्यांनी मंत्रिमंडळात राहिलं पाहिजे. ओबीसीना न्याय देण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये त्यांची आवश्यकता आहे.
भाजपतही ते प्रवेश करण्याची चर्चा सध्या सुरू आहे.
कोण कोण
छगन भुजबळ.
त्याच्याबद्दल काय मला माहिती नाही. आता भाजपमध्ये ते येणार आहेत की नाही काय त्याची मला माहिती नाही आहे, पण ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, सिनियर नेते आहेत. अजित दादांच्या नंतर ते त्या ठिकाणी सिनियर नेते आहेत, त्यामुळं ते बी जे पीत येतील वगैरे असं काही मला वाटत नाही आहे. आणि जर ते आले तर त्यांचं स्वागत आहे आणि बी जे पीपेक्षा ते आर पी आयमध्ये आले तर अजून त्यांचं स्वागत आहे.